nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव भाजपाच्या वतीने नमो चषक दोन हजार चोवीस भव्य शुभारंभ खामगावमध्ये करण्यात आला. खामगाव घे पंगा खेळाचा कर दंगा विजयाचा या घोषणापासून बारा जानेवारी राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीपासून खामगाव मतदारसंघात भव्य राज्यस्तरीय क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव नमो चषकास प्रारंभ झाला. खामगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर वेब परिषद मैदान येथे नमो चषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या उपस्थितीत आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सोशल मीडिया सह संयोजक सागरदादा फुंडकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर आणि सागरदादा फुंडकर यांनी क्रिकेटच्या मैदानाची पूजा केली आणि क्रिकेट खेळणाऱ्या स्पर्धांच्या खेळाडूंची भेट घेऊन या स्पर्धेला सुरुवात केली. या उद्घाटनाप्रसंगी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासह सागरदादा फुंडकर, भाजपा जिल्हा महामंत्री शरदचंद्र गायकी, ज्येष्ठ नेते ओंकार अप्पा तोडकर, दर्शन सिंग ठाकूर, खामगाव विधानसभा विस्तारक डॉक्टर एकनाथ पाटील, खामगाव विधानसभा प्रमुख संजय शिनगारे, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष सुरेश गव्हाळ, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष यशोदादा संचेती, खामगाव शहराध्यक्ष राम मिश्रा, विद्यार्थी आघाडी खामगाव मतदारसंघ प्रमुख पवन गरड, मुन्नाभाऊ पुरवार, नगरसेवक सतीश अप्पा दुडे यांच्यासह आदी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लगेचच इतरही क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांना प्रारंभ होत आहे. हजारो स्पर्धक या नमो चषकामध्ये सहभागी होत आहेत. हे विशेष आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.